भारतीय जनता पार्टीचे ठाणेश्वर जिल्हा उपाध्यक्ष स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश कदम यांनी वाढदिवसानिमित्त ठाणेकरांना मदतीचं आवाहन केलं आहे एक फेब्रुवारीला महेश कदम यांचा वाढदिवस साजरा होणार नसून पुष्पगुच्छ हार फुले न आणता लहान मुलांना शालोपयोगी वस्तू गरजूंना मदत करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे यानिमित्त ठाण्यातील आधार हॉस्पिटल येथे कर्करोगाने ग्रस्त असलेल्या शिवराम भोसले यांना महेश कदम यांनी स्वतः मदत करत ठाणेकर नागरिकांना मदतीचं आवाहन केलं आहे यावेळी रुग्ण शिवराम भोसले त्याचे कुटुंबीय उपस्थित होते महिनाभरापासून सोलापूरचे शिवराम भोसले हे आधार हॉस्पिटल मध्ये याबाबत उपचार घेत आहेत मात्र उपचाराचा खर्च न परवडला असल्याने महेश कदम यांनी स्वतः मदत करून ठाणेकर नागरिकांना मदतीचं आवाहन केलं आहे सोलापूरचे सुपुत्र शिवराम नामदेव भोसले या चौतीस वर्षाच्या तरुणाला गेली महिन्या ते दीड महिन्यापासून या मानव आधार फाउंडेशन आणि आधार हॉस्पिटल हे ट्रीटमेंट करत आहेत आणि आतापर्यंत ह्या शिवरामला जो काय कर्करोगाचा का ट्युमर जो शौच्या जागी झालेला ट्युमरची पूर्णपणे यशस्वी शस्त्रक्रिया झालेली आहे पण याच्या पुढचा खर्च जो असणार आहे तो केमोथेरपीचा तो केमोथेरपीचा खर्च या शिवरामला व्हावा म्हणून आपण ठाणेकरांना एक विनंतीपूर्वक आव्हान केलंय की सोलापूरच्या सुपुत्राला आपण ठाण्याचा था पाहुणा म्हणून भविष्यात थंड होऊन त्याला सोलापूरला पोचवावा ही सगळ्यांना विनंती आणि पाच पन्नास शंभर पाचशे हजार दोन हजार पाच हजार जे आपल्या यथाशक्ती इच्छा असेल तशी शिवरामला मदत करावी एवढी मोठी ट्युमरची सर्जरी झालेली आहे एवढं एक वर्षाचा हा आजार घेऊन तो स्वतः जगत होता घरची पार्श्वभूमी शेतकरी कुटुंबातला आपल्या गाई म्हशी विकून तो स्वतः रिक्षा विकून तो आज आपल्या आईला धर्मपतीला घेऊन गेली दीड महिना त्या इथे निशुल्क एक रुपयाचा खर्च न करता सुनील चौधरी आणि त्याची टीम त्याची शुश्रूषा करताय पण महत्वाचा कर्करोगानंतर हो जी शस्त्रक्रिया असते ती डॉक्टर सुशील यांनी यशस्वीरित्या पार पाडली आणि त्याला प्लॅस्टिक सर्जन माध्यमातून त्याच्यावर प्लास्टिक सर्जरी केली पण भविष्यात होणारा केमोथेरपीचा था खर्च ठाणेकरांनी उचलावा म्हणून आज स्वामी फाउंडेशन तर्फे त्याला पंधरा हजार धनादेश आपण या पेटीमध्ये दिलेला आहे आम्ही ठाणेकरांना विनंती करेन की आपणही आपल्या ऐपनीप्रमाणे शिवरामला या केमोथेरपीचा खर्च करून एक माणुसकीचा एक नवीन पायंडा पाडावा कारण ठाणेकर हा आपला भावनिक आहे सामाजिक आहे आणि जेव्हा जेव्हा कोणाला गरज असते तेव्हा ठाणेकर भरपूर मदत करतो तसं आपल्या मदत करावी पण मिस्टर भोसले हे जेव्हा सोलापूर ठाण्याला आले तेव्हा पेशंटला माहिती पडलाय की एक वर्षापासून जे ट्रीटमेंट घेत आहेत ते कॅन्सरचं नव्हतं जेव्हा आले तेव्हा कॅन्सर पसरलेलं होतं जेव्हा आपण ते ट्युमर काढून बायोप्सीला पाठवली तेव्हा ते डायग्नोसिस झालं की त्यांना इव्हिंग सारकोमा नावाचा एक रेअर ट्युमर आहे जे खूप कमी लोकांना होतो त्याच्यासाठी सर्जरी किमोथेरपी आणि रेडिओथेरपी ह्या सगळ्या प्रकार लागतात तरीही त्याचा उपचार अवघड असतो तर आता ह्या पेशंटचं जो ट्युमर वाढलेलं होतं ते सगळं आम्ही सर्जरी करून काढून टाकलेली आहे त्याला किमोथेरपीची फार गरज आहे किमोथेरपी नाही दिली तर त्याचं पाय वाचवण्याची शक्यता खूप कमी आहे गावाकडचा शेतकरी माणूस असल्यामुळे पायाचं किती महत्व असतं हे आपण सगळ्यांना माहिती आहे तर कृपा करून सगळ्यांनी त्याची मदत करावी एक वर्ष किमोथेरपी आणि मुळे होणाऱ्या कॉम्प्लिकेशन साठी त्याला मदतीने सहकार्य करावं अशी माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना